स्वभाव त्याचा लय भारी, दोस्ती यारीत बाजीगर. स्वभाव त्याचा लय भारी, दोस्ती यारीत बाजीगर. साऱ्यांच्या ओठावरती र वैभव भाऊचं नाव हाय र. साऱ्यांच्या ओठावरती र वैभव भाऊचं नाव हाय र.
चॅनल आहे का युट्यूबला? चॅनल आहे. डोळ्यांना पाणी घालून देतो मी.
तो
एक स्प्रेड होऊन जातो ना. हां.
सारखी बस.
इथे बघा.
टिक्की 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 लावा. वा वा वा.
तीन वेळा पाणी प्यायचं.
ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंद जनार्दय शांती जपे विनियोगः.
पाणी सोडून द्यायचंय. बघा, हा विडा कुठं घेऊन जातो मंदिरात. त्या तिथे मंदिरामध्ये आहे, तर मंदिरामध्ये ही विडा सुपारी ठेवायचं आहे आणि सांगायचं इथं आम्ही दरवर्षीप्रमाणे इथे रुद्राभिषेक पूजन करत आहे. सगळं सांगायचं आहे. मुलाच्या नावाने त्यांचं नाव, मुलाचं मुलीचं नाव घ्यायचं आहे. त्यांच्या आता म्हणजे पुढं पुढं आता त्यांचं नाव त्यांना त्याचं सगळं नंतर इथं महादेवांना सांगायचं आहे की त्यांच्या नावाने इथं रुद्राभिषेक करतो. मुलीला चांगलं आरोग्य लाभू द्या, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभू द्या. तुमचा जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अजून चांगली वाढ आणि अजून ग्रोथ चांगली भेटू द्या, असं सगळं सांगायचं आहे. आईंना चांगलं आरोग्य, त्यांना पण हे सांगा सगळ्यांना महादेव, कारण आरोग्याचे कारक हे महादेव आहेत, बरोबर ना? तर सगळ्यांना चांगल्या कुटुंबाला चांगलं आयु, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होऊ द्या, सगळं सांगायचं महादेवांना. येताना ते आणि ते धुतलं आहे का ते? हां हां, मग ठीक आहे. ते मिठात ठेवून द्यायचं आहे.
ते घेऊन तिथे ठेवून.
तुमचं पूर्ण नाव घ्या, त्यांचं नाव घ्या.
चार्वी Vaibhav Patil.
त्यांचं.
चैतन्य Vaibhav Patil.
आणि बोला.
स्मरणिका Vaibhav Patil.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सकल कुटुंबाना सह परिवारांना क्षेम स्थैर्य आयु घंटानादं कुर्यात् गन्धपुष्पैः सम्भोज ठेवून टाकून ठेवा असा.
मम आत्मनः श्रुती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अस्माकं सकल कुटुंबाना सह परिवारांना क्षेम स्थैर्य आयु.
हा, म्हणजे डायरेक्ट पाणी वाहतं इथनं येतं, जे सांगितलं होतं.
हरि ओं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
मनामध्ये ओम नमः शिवाय बोलायचं सर्वांनी.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. महामृत्युंजय सांब सदाशिवदेवताभ्यो नमः. महारुद्रदेवताभ्यो नमो नमः. ओं भूः ओं भुवं नमः सरतनवन्यवतो देवेन मा भाभ्यां नर्मया दुर्जरे शिवधनु घोरा पापकाजने तयानंदमया गिरिजन्दाविदाजनानुकं गिरिजन्दादेवदेवे शिवांगिरिततां कुर्मयं देहि पुरुषं जगराशि मनोजतात्वागिर्याच्छापदामधज्जतानः सर्व
हे डाये मह्या गोपादृशं दृशं दादः सदृशं यातनः नमतिर्गिर्वासत्राजानत्वानं तेभ्यो नमः प्रौञ्जनसर्गां परादः भगवोप विजन्ननो कवर्जने जल्मानावतनशिरं गिरिजाते हेतर्वे दुष्टमहाते भवोदरं तयात्मान विसर
पाणी टाकतो, दोन मिनिट छान.
ते खाली जाणं हा असंच ठेवा.
ना.
किती बोलताना एकामेकीला चिमटा झाला सांगतात.
माझे
कसा होता? हा कर, हा कर.
चल आपण चल. ये बाई, इकडे इकडे. इकडे ये बाई.
ए, पळा.
टाटा कर तिला, टाटा कर.
छान कसं वाटतं? कसा माझा आता?
बाय.
ना?
बाय. बी.
तिला नाही मारली बघ.
जा तुझे जा.
चल आपण चल.
चला, चार्वीच्या नावाने आपण आज अभिषेक केलेला आहे महादेवाचा ना.
चला.
तिथे मंदिरात जायचंय.
थांब, त्यांना पण येऊन दे ना.
लावा.
मागच्या.
मृत्युंजय रुद्रा नीलकंठाय मुंबे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. चरणकं लेभ्य मंत्राक्षरां समर्पयामि.
ठेवून देतात.
खाली कर, आतमध्ये कर.
वस्त्रालंकरणार्थे अलंकारं समर्पयामि.
आधी सर्प, आधी सर्प ना.
बरोबर.
हे घ्या. इथे हे लोक जाणार वाटतं तुम्हाला.
नाही, आता
येते येते येतात मग.
महादेवताभ्यो नमो नमः. अनुदानि पूजार्थं पुष्पाणि मृदगृह्यतां. महादेवताभ्यो नमः. पुष्पाणि पुष्पवल्लिकां समर्पयामि.
दे इकडे.
हे घ्या, बेलपत्र व्हायचं.
बेलपत्राणि समर्पयामि.
हा.
वरती ठेव.
इथे समोर व्हायचं. हा.
महादेवताभ्यो नमः. बेलपत्राणि समर्पयामि. वस्त्रवस्त्रार्थ प्रत्यक्ष वस्त्रं कापसार्थ वस्त्राणि समर्पयामि.
नागवर्ण घाल, नागावर.
ए चार्वी, चार्वीच्या नावाने आज आम्ही अभिषेक करतोय महादेवाला. आणि आज महादेवाची मूर्ती खूप छान सजलेली आहे, बघू शकाल तुम्ही. पहिल्यांदाच मला असं वाटतं महादेवाची नंदी मूर्ती आपली एवढी खूप छान सजलेली आहे आणि सजवणार आहे आपली भटजी.
ए ए ए ये बाबा.
बेलपत्र व्हायचं.
बेलपत्राणि समर्पयामि.
हा.
वरती ठेव.
इथे समोर व्हायचं. हा.
महादेवताभ्यो नमः. बेलपत्राणि समर्पयामि. नमस्करोमि. तिथे दिव्याला एक फूल व्हायचे. माल्यादनगंधेने माल्यातानि प्रमाणदानि भोजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पुष्पाणि समर्पयामि. वस्त्रार्थ प्रत्यक्ष वस्त्रं कापसार्थ वस्त्राणि समर्पयामि.
नागवर्ण घाल, नागावर्ण.
नाग पूर्ण ना?
हा.
पाठीमागून. हा हा हा, तिकडनंच घातले पाठीमागून.
नाही नाही, वर्ण असं यायला पाहिजे.
असा.
हा, असं असं घेऊन समोर सोडा असं. हा.
बस, चला आरतीचं ताट आणा आणि पेढे आणा, नैवेद्याचे पेढे. आरती करून पेढे दाखवायचे. हे आतमध्ये
बा, आईला आणायचे ना?
उदबत्ती वगैरे ओवाळा सगळं महादेवांना. हे बेलपत्र चढवा.
उठू का मी एकदा? चालेल, उठलं तर चालेल. आईला आणायचं.
हे बेलपत्र, बेलफळ दोन्ही साईडला ठेवून द्या.
काय चाललंय?
दोन्ही साईडला.
करू का?
हा हा, आता नाही.
अहो. काही हे चारूचं बघा काय चाललंय.
छान झालं.
किती गंदू आहे.
छान झालं.
मस्त, हा छान झालाय. बघायला पण मस्त छान वाटतं.
हे खंडोबाचं हे दिलं आहे, खंडोबाचा.
हा, समजलं. मी ते लावलं त्याच्यावरून समजलं, खंडोबाचं मस्त वाटतं.
मंगलमूर्ती दुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर.
बाई, इकडे आण ना तो कॅमेराचे तो.
गंधे जागे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतावते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विश्वकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, जय दुनिया जय निर्मवाहे दुधुळा. देव जय देव. कर्पूर गौरा भोळा
निशाला, अर्धांगी
पार्वती सुमनांच्या माळा, विविधेचे उज्ज्वळ श्रीकंठ नीळा, ऐशा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बाबती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कापराची ज्योत देवा ओ वाळू तुझा, देवा ओ वाळू तुझला. दे अंबावे अहंकार, दे अंबावे अहंकार चरणी वाहिला. टांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाहे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव.
या सर्वांनी आरती येतात बाबा आज घरी आहे.
हे बघ हे.
हा हा.
पाच नाही.
यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानः सतं यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै शृणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै शृणु ददातु. कुबेराज वै शृणाय महाराजाय नमः. ॐ सहसीं साम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेष्टं राज्य महाराज मदयोत्तमं समन्तपर्याय सा सर्वं सर्वविषादपराधाता पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळति तदपि श्लोको विघ्नपरिष्टार्वसनुगृहे आविष्यच कामप्रिय विश्वे देवासबाहेते. ॐ एकदन्ता विद्महे वक्रतुण्डाय तन्नो दन्ते.
तो नारळ पोराला ठेवते. एक तिथं पोर, एक तिथं पोर. हा?
बाबू, कॅमेऱ्यावरती हात ठेवलाय. तुझं तुझं या साईडला.
बाकी सगळ्या सुपाऱ्या वगैरे पण विसर्जन करा.
हा, सगळं सगळं जाऊ दे, फक्त चावूल ठेवते, ते पहिला देऊन टाक.
चला, पूजा झालेली आहे आणि आम्ही पूजा पाण्यात सोडायला आलो आहे. म्हणजे उत्तर पूजा करून झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं भटजींनी की ती पाण्यात सोडून द्या करून. सो आम्ही पाण्यात सोडायला आलो आहे आणि पुढे स्मरणिका चालते बघा. स्मरणिकाला पाण्याच्या ठिकाणी बोललं तर खूप मजा येते. कशी टुनटुन टुनटुन धावते बघा. बघा, पॅन्ट वरती केली आहे आणि पाण्यात चालली आहे. बाबा सापला. ए फट्टू फट्टू फट्टू, चल चल चल, धर धर कॅमेरा धर, चल. आता बघा, शापाला बोलल्यावरती कशी पोलाली रे पोडगी माझी.
येऊ का?
आली पाण्यात?
हा.
ये आता काय.
हे धर.
हा?
ता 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 ता. ब्लॉग बनव माझा.
हा?
माझा ब्लॉग बनव.
तुझा ब्लॉग बनवू? काय ब्लॉग बनवू तुझा, मला सांग चल.
स्टॉप.
स्टॉप.
हा, मी जाते ते बघ.
कुठे?
आता पाणी उडवते ना.
हा, उडव. मला कशाला हे येडी. मला नको ना, प्लीज यार. बघा कसे बसलेत बघा दोघे जण एकदम किराण्यावरती.
हा लोकेशन आहे संदपला, पण इकडे येऊ नका कृपया ना भाऊ. चला मंडळी, फायनली आमची जो आमचा अभिषेक होता शिवशंकर शंभो भोलेनाथांचा, तो आमचा अभिषेक पूर्ण झालेला आहे. आणि आम्ही आता पूजासुद्धा जी सकाळी भटजींनी केली होती, मांडली होती घरात, तीसुद्धा आम्ही विसर्जित केलेली आहे. आणि आता आम्ही निघतोय. बाबू चल बाबू, मस्ती मस्ती काय संपत नाही तिची. चला.